बघा, लिफ्टच्या बाजूला सीडी पण आहे आणि सीडीने पण तुम्ही जाऊ शकता, लिफ्टने नाही जायचं. नमस्कार गाईज, तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे आणि आता चाललोय आम्ही मलंगडला. आणि मग ऋग्वेदीला बघू शकता. आणि त्यांनी काय खायला घेतलं बघू, दाखव. समोसे घेतलेले आहेत खायला. तर चला गाईज, आता आपण निघतोय मलंगडला. गाईज, तर आपण आता फायनली मलंगडच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आणि बघा, ही एक इकडनं एंट्री आहे आणि आता गाडी वरती जाते. आता आपण आता गाडी वर घेऊन जाऊया, अर्धे रस्त्याला जाते आणि तिकडनं लिफ्टमध्ये जाऊ. आता लिफ्ट पण मला वाटतं चालू झाली असेल. तर बघा, ही पण एक एंट्री आहे. मस्त रस्ता बनवला बघा. एक नंबर व्हिडिओ काढायला भेटला असता ना.
मी राहिलो असतो ना.
तेच विचार करत होतो, तुला पण त्याच्यात पाठवायला पाहिजे होतं ना ग्रुपमध्ये.
आलं थोडा थोडा पाऊस आता.
क्या म्हणणार आपण? फायनली बघा, एक, दोन आणि बाकीची मंडळी तिथे आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा मलंगडचा डोंगर आहे, खूप मस्त नजारा आहे, बघू शकता. चला आता जाऊया तिकडं.
इथेच थांबा ना.
हे बघा कोण कोण आहेत बघा, एवढी सगळी मंडळी, आमची सगळी मंडळी आलेली आहे. चला गाईज, बघा आतमध्ये कसं बनवलं मस्त.
चला आता लिफ्ट मध्ये जायचं आपल्याला. काम चालू आहे अजून आणि आता आपण पोचलेलो आहे रोपवे जवळ. हे आमचे बाकीचे मेंबर आहे. चला आता काही लिफ्ट चालू झालेली आहे.
आणि गाईज गाईज हे बघा, हे दरवाजा ओपन आहे, कोण पडला तर पडला.
<laughs> काम चालू आहे अजून लिफ्टचा बरं.
पहिल्यांदा आहे.
आणि हा बघा मलंगगडचा लिफ्ट चालू झालेला आहे, आता बघू शकता.
हा हवा एसी नको, एसीच्या बेड तरी हवा.
काम चालू आहे अजून.
पण जास्त वेळ राहणार नाही, कारण की दरवाजा बंद करायला लागते. कोण पडला तर भाई लावायला लागते दरवाजा.
अजून दरवाजा
थांब बाबा बाबा बाबा, घे बाबा.
बघा लिफ्टच्या बाजूला सीडी पण आहे आणि सीडीने पण तुम्ही जाऊ शकता, लिफ्टने नाही जायचं झाला तरी.
ग्रीन, लाईट ग्रीन आहे, पोपटी आहे, पोपटी. आता तो फटकला तर गेला.
इकडं पण आहे सीडी, दोन्ही बाजूला सीडी आहे. ते बघ इथं अर्धी सीडीचं काम आहे. हे बघ या बाजूने पण सीडी आहे, या बाजूने पण सीडी आहे आणि अजून काम चालू आहे, बघू शकता. असं बघा अजून काम बाकी आहे आणि इकडं बघू शकता लोक अजून खाली आहेत.
हे बघ, इथं पुढं हसतं आणि मागं हसतं.
अजून काम बरंच चालू आहे इथं. बघा हे काय बनवलेत का माहित नाही.
बाथरूम बाथरूम.
बाथरूम थोडी आहे का?
अजून सगळं काम बाकी आहे. हे बघा.
गाईस, अजून काम बाकी आहे बोला.
हा, मग तेच काहीच. आता इकडनं जर आम्ही लिफ्ट वरती गेलेली जास्त आणि आपल्याला थोडा परत खाली येणं आहे. बघूया, थोडासा लिफ्टमध्ये आपण वरती येतो, परत खाली उतरायला लागेल थोडासा. आणि फायनली आता काम होत आलेलं आहे.
खालती जायचं वापस.
जवळजवळ मला वाटतं भरपूर काम झालेलं आहे लिफ्टचा. आणि आता आम्ही लिफ्टमध्ये आलेलो. स्पेशल फक्त आमच्यासाठी ती लिफ्ट चालू केलेली त्यांनी, स्पेशल आपल्यासाठीच केली ती.
स्पेशल.
आणि त्यांना सांगितलं आम्हाला व्हिडिओ बनवायचा म्हणून आम्हाला त्यांना सांगितलं आम्हाला व्हिडिओ बनवायचा म्हणून आम्हाला त्यांनी लिफ्टमध्ये आणलेलं आहे. फायनली आता पोचलेलो आपण बघा.
फसवले का दादा?
आणि हे बघा,
धन्यवाद.
बघा एवढ्या वरती गाय पण आहे. आणि मला वाटतं गाय गाय आलेली बघा इकडे. वरती घर बघा किती आहेत, लोक राहतात भरपूर, वस्ती आहे इथं पूर्ण. फायनली आपल्याला मंकी दिसलेले आहेत वरती.
छोटे छोटे तवा तिकडे.
आणि तो बघा, तो हे बघा,
ए रुगया, तिकडे बघ कसं चांगलं आहे. आई आई, तुला डोक्यात घालतो ना.
हे बघा केवढे मंकी आहेत बघा.
बाबा, चष्मा समजून जाऊ बोललो ना, महंगा आहे. चलो.
आणि हे बघा मंकीला खायला देत आहे. हा बघा, हा पिल्लूला घेऊन आलेला आहे.
बाबा, या डोक्यावर घालला तो चष्मा.
हे बघा
आता सगळीच
बाबा माझी झालं एकच नंतर.
पळाले पळाले पळाले. हे बघा याच्या तोंडात काय आहे.
मोडून दे मम्मी, आता बर्फच येतील.
तर बघा आता इथं जरा शॉपिंग करता नाही आहे. हे काय काय घेतले बघू, बघू कोणी काय घेतले.
पोरी अंगठे घेता.
मी नाही ही घेतली आमची दोघींची मॅचिंग.
हिने पण घेतलं. पिऊ तू काय घेत?
पिऊलाच नाही भेटत.
तिची साईजच नाही भेटत. मम्मी, बटरफ्लाय बघ ना.
नको चल. ए तुम्ही दोघं फुल पकडा. अंके रुबी नीट पकड, फुल पडल. अरे काटा टोचल हाताला त्याचे.
चला.
नको चल तुला.
<laughs> अरे नको या, चले
पाहिजे तुला असणार.
पाय लाजतील गे.
हिरवी साडी लावणार
चला. चले. ही इकडं इकडं. इकडे बघ, इकडं. आणि बघा गाईस, तर हा जो दर्गा आहे इथे मच्छिंद्रनाथांचं स्थान आहे. आणि हा पुढं काय आहे तिकडे?
टाइम लागेल ना.
गाईस बघा, आता वरती इथे एक तलाव पण आहे मलंगगडाच्या वरती आम्ही, आणि इथे वरती तलाव आहे. तर चला, बाकीची मंडळी इकडे गेलेली आहे, आपण पण जाऊया. आणि इकडे कुठंतरी एक मैदान आहे, आता आपण मैदानात चाललोय बघा. तर आता आपण वरती आहे आणि खूप हवा वगैरे सुटलेली आहे. आणि तो नवनाथांचा मंदिर आहे बघा, झूम करतो मी. तो शंकराचा मंदिर आहे. आणि तो नवनाथांचं मंदिर इथं कुठं आहे?
तोच मंदिर आहे ना, आपण बसलो होतो.
त्यांचं मंदिर.
हे बाकी पाच.
5 फीट. अच्छा.
फोटो घ्या.
आता आम्ही गेलो होतो तोच दर्गा आहे, तोच आपला मच्छिंद्रनाथांची समाधी आहे, तोच मंदिर आहे इथे नवनाथांचा. आणि त्याचा कन्फ्युजन आहे थोडासा. आणि इथं कोणातरी चायनीज टाकलेला आहे.
चायनीज कॉर्नर आहे, तर बघू शकता एवढ्या वरती कोण येईल खायला, मला समजत नाही.
पावडे आहेत आणि तिथेच असं म्हणजे हे आहे खाजून जे भंडार तो गावी. ए कुठे आले तिकडे?
ए कुठं
ए या फिरून ये ना.
जा जा चला.
या इकडे इथं आहे ना तो दादी माझा, तो तिथं आहे ना.
हा.
ते
कोण दादीमा?
दादीमा तो तिथं जिथं आम्ही वस्तीला होतो एक दिवस
दादी
इथं
पहिले ती दादी मा
वरती, तिथं पीठ आहेत ना
मच्छिंद्रनाथांची दादी मा.
होती ना,
आणि एक झोपडी आहे, एक माणूस राहते ते 2-3 महिन्यांनी इथं खाली राशन नाक्यावर काही सामान म्हणजे आला.
तिथे झोपडी आहे आणि असं कुंड पाणी आहे भरपूर. आणि इथं पण एक बाबा होता, त्याला म्हणजे तो स्वतः कोणी पण जात होता ना त्याला म्हणजे असा जेवण खावण सगळं करायचं.
पुढे पुढे
गाईस तिकडं गुफा आहे, आता आपण गुफा बघायला जाऊया.
त्याला पण ती पालखी त्या कोण बोलतात?
प्रत्येकाने आपल्या आपला एक हाताने धरा.
पहिले पोरं आहे, पोरांना पुढे जाऊ नका.
नको ते याशी लागल.
रस्ता कसा आहे?
हा साईडला लावले ना
आणखी कुठे आहे?
साईडला लावलेला बोलतो, बघूया.
सांगितलं.
मला वाटतं रस्ता खूप डेंजरस आहे, तरी आपण जाऊया.
प्रत्येकाने एक एक पोटरा.
हे प्रतीक आणि पोरांना जरा.
पप्पा या त्याला पकड.
नाही नाही, माझ्या हातात नको, माझ्या हातामध्ये मोबाईल आहे. हा नाही नाही.
मला साडी पकडायला लागतं.
आणि बघू शकता तुम्ही मस्त मलंगडचा नजारा. ऋग्वेद एक मिनिट थांब जरा. तुला इकडे येऊन कसं काय वाटतं?
भाऊजी
चांगलं वाटलं का तुला? चला मग आता स्कूल कधी चालू होणार आहे? आणि हे बघा, हे काय बनवलं इथं?
इथंच सुरुवात आरती घेतात पहिले.
अच्छा, तर इथं आपल्या पहिल्या पालखीची आरती होते. इथं आपल्या लोकांना उभं राहण्यासाठी हे बॅरिकेड बनवलेले आहेत आणि आपली पोरं मजा करतात बघा.
बाबा पप्पा नाही ना.
चला तर गाईज बघा, रस्ता खूप खतरनाक आहे आणि आमची पोरं पण जरा भीती वाटते इथून यायला.
पोरालाही स्टंट करायला शिकवायचं असतं.
ती बनत होते. अगे नाही, पहिल्यासारखं नाही, पहिले डेंजर.
पहिले डेंजर होता, या पण नव्हता ना रस्त्यावर रूम पण नव्हता. मी गाव आणला होता लहानपणी. मी मला उचल
बघ किती अख्खी दुनिया दिसत, बघ इथून किती दुनिया दिसत,
ये ना, चल ना.
खाली दाखवा ना.
हे बघा किती खोल आहे आणि आम्ही कसा रस्त्यावरून आलेलो आहे बघू शकता तुम्ही. हा रस्ता खूप खतरनाक आहे.
अख्खी दुनिया दिसते इथून,
हे मस्ती नका करू, हळूहळू चला.
अख्खी दुनिया दिसते इथून. बघ ना.
अरे रस्ता खूप खतरनाक आहे. दीदी
2019.
अरे तर तिला सांग जरा.
लगेच.
ती लिफ्ट 6 वाजता खाली उतरणार आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला जायचं आहे, कारण रस्ता इथे खूप खतरनाक आहे. तरी पण आम्ही हा स्पॉट बघण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, खूप एन्जॉयमेंट आहे इथे.
मी 3 वर्षाची होतो ना.
आणि मला वाटतं मी इकडे पहिल्यांदाच आलो या स्पॉटला. मलंगगड मी 3-4 वेळा आलो असेल, जास्त नाही. लहान होतो तेव्हा आलेलो.
अख्खी दुनिया दिसते.
आणि पता नाही, एक भिकारी होता, त्याने आशीर्वाद दिलता, बोलते जोड्याने येशील, आणि त्या भिकाऱ्याचा आशीर्वादच खरा झाला. या साईडला आलो आणि ही बघा, ही इकडची भेटली
काहीतरी लिहिले. थांबा बाबा, तिथे काहीतरी लिहिले.
ही बायको माझी. आता मी दमलोय जरा.
मम्मी, बघ ना, तिथे काहीतरी लिहिले.
बघू शकता इकडं काय काय आहे, डोंगर बघा कसे आहे.
काय काय लिहिले.
खूप छान स्पॉट आहे. मोबाईल पण आता खूप वेळ चालू ठेवलेला आहे. चला, आता बघूया आपण. आता अजून भरपूर जायचं आहे पुढे पुढे.
अगं इकडे कुठली एरिया असेल ना?
गुफा आहे. हा.
ही कुठली एरिया असेल? मुरबाड.
अरे, इकडे कसा मुरबाड येईल? चल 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 पुढे. आणि आता आम्ही मलंगगडच्या या बाजूला आहे, तर मला वाटतं तिकडे दिसतोय तो बदलापूर असेल.
हा, तोच बदलापूर, तेच बरोबर.
बघा, हे बघा, इकडे अशी गुफा आहे. ऑलरेडी ते चप्पल काढायला लागते वाटतं. आपण काढूया. लोकांनी पण चप्पला काढलेले आहेत. हे बघा, आणि ही गुफा आहे.
हे बघा, चिल्लर चिपकते.
मम्मी, दे ना मला.
आणि इथे बघा, आपण आलेलो आहे मलंगगडावर.
कॉइन्स.
हे किती चिपवायचं असतं?
आणि ते बघा, लिफ्टचं हे काम चालू आहे. पैसे चिपकवलेले आहेत. आता इथे असं म्हणणं आहे यांचं की आपल्या ज्या मनामध्ये काय असेल तर आपण आणि हिने चिपकवलेलं आहे दोनचा कॉईन, तिथं चिपकलेलं आहे आणि मेरी दुआ कबूल हो जाए असं बोलायचं आणि चिपकवायचं.
हे बघ, हे माझ्या इथे चिपकले.
आता माझं चिपकत नाही आहे. ट्राय केला. ए अल्लाह, दुआ कबूल हो जाए, मगर नहीं चिपक रहा.
मला चिपकले, मला चिपकले, मला चिपकले,
अरे, चिपक गया.
मला चिपकले.
दुआ कबूल हो गई. राज क्या मतलब जो दुआ. आप कहीं से बाहर से आए क्या? इधर इलाहाबाद से है क्या? तो इधर कौन है? इधर कौन बैठे नहीं है? आप है क्या? ये यहाँ पे जो पैसा हम लोग चिपका रहे हैं अभी, जो मन्नत जिसका, हाँ, ये हाजी मलंग बाबाची बैठक आहे इथे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आपण इथं आल्यानंतर, हा.
हा, इबादत करणे की काहीतरी जागा, हा ते मला काही तेवढं समजत नाही आहे, पण ते सांगतात आपल्या मनात काय असेल तर ती गोष्ट ठरवायची आणि ते पैसे चिपकवायचे. बघूया आता मी पैसे चिपकवले आहेत तर ते चिपकलेले आहेत. आणि इकडं बघा खूप छान असा नजारा आहे. आमची गाडी पण तिथे खाली आहे, हे बघा दिसत पण नाहीये. मावशीचे पण पैसे चिपकलेले आहे आणि मावशी बोलली दुवा कबूल करा आणि हे बघा चिपकले पैसे. इथे असं बोलायला लागतं. पिलू असं बोल बेटा, मेरी दुआ कबूल करे. परत दीदीचे पण परत चिपकले बघा.
परफेक्ट आहे.
डायरेक्ट असा आहे,
आणखी आणखी परफेक्ट.
असा आहे तरी राहील.
माझं तेव्हा ना कसं रिलेन
मावशी तर काय
तेच बोलतो, तिथे बोलायला लागतं माझी दुवा कबूल करा आणि चिपकवायला लागतं, चिपकत. माझी पोरीची दुवा कबूल कर, चिपकल थांब, माझी पोरीची दुवा कबूल करेल थांब थांबा. जागा बदल, जागा बदल, इथं इथं घ्या, इथं घ्या.
नाही, तिकडे तिकडे.
ठीक आहे, 5 रुपये आणि घे बाकी सुट्टे घे.
सुट्टी घ्या.
5 रुपयेच घे, पहिले 2 रुपये 4 रुपयेच घे, कमी घे, 4 रुपयेच घे.
का तिथून का घेताय?
तिथं सुट्टे घ्यायचं आहे, तिथं हे बघा इथे असे पैसे ठेवलेले आहेत, इथून तुम्ही सुट्टे घेऊ शकता. आणि इथे आपली काय दुवा असेल मनामध्ये ते बोलायची.
माझे राहिले ना.
तुझे आहे ना, हे काय इकडे तुझे, हे माझे.
ए दोनदा चिपकली. असं
आता सगळ्यांनी ते पैसे चिपकून झालेले आहे, सगळ्यांचे पैसे चिपकलेले आहे आणि आता आम्ही निघतोय घरी. ऐ चल ना आता, ऐ काय
ना तूच काढत होता ना.
चला चला. ऐ यार तर तिशा धरा जरा ते इथून.
घाला कपडे.
आता गाईज आता आम्ही आता परत निघालेलो आहे घरी जायला आणि मस्त खूप एन्जॉय केला इकडे येऊन. बघा कशी खोल दरी वगैरे आणि हा मलंगगडचा आपला डोंगर बघू शकता. चालून चालून पाय पण दुखलेले आहेत, तरी पण आम्ही अर्धे रस्ते रोपवेने आलो रे. चला आता निघूया, आता परत रोपवेने जायचं आहे, पण 6ची गाडी आहे त्या बाजूला आहे.
रोपवेनीच जायचंय.
चला आणि बघा मस्त इकडे आल्यावर खूप अशी मजा येते.
आवाज येतो का बघा ना, डबल चला ना.
सदा खाली आलेलो आहे आणि हे मंकी बघा चणे देतो हातातून बघा.
तुम्ही चला घ्यायचं ना, मी व्हिडिओ काढला असता ना तुमचा. दादा मोबाईल थांबल, तिकडे बघ, वरती बघ.
ए नेशी.
चला.
हा, तर चला बघा, हे बघा चॉकलेट बघू दीदी, दे मला पण चॉकलेट बेटा.
किती दांडू घेतल्या?
दे इकडे, इकडे दे.
आई, इकडे दांडू काय इकडं?
ऋग्वेद.
आणि हे बघा मावशीने काय घेतले, विट्टी दांडू. हे मलंगगडाला आल्यावर हे सगळे घेतात. हे बघा, हे बघा, मुलांना माहित पण नाही आता विट्टी दांडू काय खेळ असतो तो,
काय रे बाप्पा करायचं? मला माहिती, थोडस बघले मी.
बघू शकता.
ही ना खालची भाजी आणि कॅच पकडली का रोबो बॉल.
एक नाही घ्यायचं ना तुला पाहिजे.
गाईस तर माझ्या मागे बघा आपली लिफ्ट चालते मलंगगडची, ते या मशीनवर चालते. हे बघा अशा प्रकारची मशीन आहे लिफ्टची. रोपवे आलेला आहे आपला वरती. काहीच आता रोपवे आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आहे थोडासा सिमेंटच्या गोणी. तर एवढ्या गोणी खाली झाल्यावर आता आम्ही खाली जाणार, तोपर्यंत इथं वेटिंग करायला लागेल. आणि बघा आता फायनल व्ह्यू दाखवतो तुम्हाला, आपला पूर्ण मलंगगडचा व्ह्यू दाखवतो. हे बघा रोपवे असं बघा, हा मलंगगडचा फायनल व्ह्यू आहे, बघू शकता, छान असा व्ह्यू आहे. तर बघा माझ्या मागे कसा मलंगगडचा व्ह्यू बघू शकता. इकडे आमचे हे सगळे मंडळी आहेत आणि आपला रोपवे आलेला आहे आता, फक्त आपल्यासाठी जायला यायला आहे. इथं आपली ओळख आहे म्हणून त्यांनी आपल्यासाठी बोलवलेलं आहे.
ए, इथे ये सगळी, इथे व्हिडिओ येईल मस्त.
चला फक्त आता आपल्याचसाठी आहे, दुसरं कोण नाहीत वाटतं, ते बोलवतील नंतर मग. चला तर आपला
अशी खाली जा, तसा तशी बसते तू तशी.
चला आता फायनली आपण खाली चाललोय आणि आता रोपवे चालू झालेला आहे.
टेकून येतो, टेकून येतो, कुठे येतो ना.
हे आमचे सगळे मेंबर आहे, चाललो आपण खाली, सगळे दमलेले. हा
येतो जास्त दमले.
उभा ठेवले.
जा ना तिथे बस, तिथे बस जा.
आणि बघा बाकीचे लोक तिकडनं रोपवे साठी आलेले आहेत चालत.
जा तिथे बस जा.
चला
आता पावसाचं वातावरण झालंय बघा.
आणि आता पावसाचं वातावरण झाल्यासारखं वाटतं आपल्याला.
आणि बघ, ही साईड नाही बघ दादा.
स्टेशनला गाडी थांबलेली आहे, रोपवे थांबवलेला आहे बघा, आणि मध्येच आहे एकदम, बघू शकता.
माल चढवतात काय ते?
बघू शकता इकडे मध्येच थांबवलेला आहे रोपवे, परत चालू झालेला आहे बघा. आपला रोपवे खाली आलेला आहे आणि आपली सगळी मंडळी उतरलेली आहे. तर काही आता रोपवेचं अजून काम बाकी आहे, म्हणजे भरपूर काम बाकी आहे. आणि आता सध्या माणसांना नाही, फक्त माल वाहतुकीसाठी रोपवे चालू ठेवलेला आहे. तर आपल्याला थोडंसं जायला यायला दिला त्यांनी. चला आता उतरतो खाली, इकडनं जाऊया. आणि हे बघा असं मस्त रूम वगैरे सगळं बनवलेलं आहे. पिऊ पुढे बघ, पुढे बघ, त्या खड्ड्यात पडशील.